देवगिरी किल्ला परिसरात भीषण आग लागलेली आहे आणि वाळलेल्या गवताला उन्हामुळे ही आग लागलेली आहे. किल्ल्याच्या चारही बाजूला धुराचे लोट उठलेले आहेत या आगीमुळे. तसंच काही पर्यटक या ठिकाणी अडकले असल्याची भीती व्यक्त करण्यात येते. Chhtrapati Sambhajinagar इथं दौलताबादमध्ये देवगिरी किल्ला आहे. या परिसरात भीषण आग लागलेली आहे. उन्हामुळे बाजूला असलेल्या गवताला आग लागली आणि या वाळलेल्या गवताला आग लागल्यामुळे ही आग काही क्षणात सगळीकडे पसरली. सगळं आजूबाजूच्या परिसरातलं गवत पेटत गेलं आणि धुराचे लोट इथे उठल्याचं दिसतंय. विजय चिडे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. विजय, काय माहिती आहे या घटनेबद्दल?
नक्कीच स्नेहा, जर पाहिलं Chhtrapati Sambhajinagar जिल्ह्यातील दौलताबाद किल्ला, देवगिरी किल्ला जो आहे या किल्ल्याभोवती असणाऱ्या गवतानी जे आहे ते भीषण आग या ठिकाणी घातल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे संपूर्ण किल्ल्याला जे आहे ते आता आगीनं विळखा घातल्याचं पाहायला मिळत आहे. दरवर्षी उन्हाळ्यात जे आहे ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आग लागत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आज एक, एक तासाभरापूर्वी जे आहे ते आता देवगिरी किल्ल्याला जे आहे ते आग लागलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण आगीने धूळ उठल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता या ठिकाणी अग्निशमकाचे जवान देखील या ठिकाणी दाखल झाले असून नुकतंच आता ती आग आटोक्यात आणण्यासाठी जे आहे ते प्रयत्न देखील करत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता अग्निशमकाच्या ज्या वाहन आहेत ते वाहनवरती जाऊ शकणार नाही, त्यामुळे त्यांच्या जवान जे आहेत ते देखील प्रयत्न करत आहे. मात्र ही आग जी आहे ती आग अद्यापही आटोक्यात आलेली नाही. मागील एक तासाभरापासून जे आहे ती देवगिरी किल्ल्यावरती आग जी आहे ती भीषण वाटून पाहायला मिळत आहे. या किल्ल्यावरती जे आहे ते काही पर्यटक देखील गुंतल्याची माहिती देखील प्रशासनाच्या वतीने मिळत आहे आणि त्यांना वाचवण्यात देखील आता अग्निशमकाचे जवान जे आहे ते प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. दरवर्षी जर पाहायला गेलं छत्रपती संभाजीनगरच्या अजिंठा घाट असेल किंवा देवगिरी किल्ला असेल या ठिकाणी आगीच्या घटना ज्या आहेत त्या वाढताना पाहायला मिळत आहे. मात्र ही आग लागती की लावली जाते हे देखील प्रश्नार्थक चिन्ह सध्या उपस्थित होत आहे पाहायला मिळत आहे.
धन्यवाद विजय या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये दौलताबादच्या देवगिरी किल्ल्याला आग लागलेली आहे. या किल्ल्याच्या आजूबाजूला जे गवत आहे त्या वाळलेल्या गवताला ही आग लागलेली आहे. सध्या ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.